नमस्कार मित्रांनो, तर आता जी के टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये नवीन बॅच चालू झालेली आहे ऑक्टोबरची. तर फ्रिज आणि ए सी वॉशिंग मशीन रिपेअरिंगसाठी ही बॅच नवीन चालू झालेली आहे. तर आपण त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया की म्हणजे त्यांना जी के टेक्निकल इन्स्टिट्यूटबद्दल कसं माहिती झालं आणि त्यांनी आमच्याशी कसं कॉन्टॅक्ट केला किंवा ते याच्या अगोदर ते काय काम करत होते हे आणि ते कुठल्या गावावरून आलेत हे त्यांच्याबद्दल पूर्ण आपण माहिती जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला जर जी के टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये फ्रिज ए सी वॉशिंग मशीनचा जर कोर्स करायचा असेल तर तुम्ही हे बिनधास्तपणे करू शकताय. कारण हे जे विद्यार्थी आलेत ते सुद्धा बाहेर गावावरून आलेले आहेत आणि ते सुद्धा इथं याच्या अगोदर ते कोर्सला याच्या अगोदर आता यातले काही जण येऊन इथं व्हिजिट देऊन गेलेले होते, पण जे लांबचे आहेत ते पहिल्यांदा डायरेक्ट क्लासलाच इथं जॉईन झालेत, कारण त्यांनी ऑनलाईन ट्रा रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि ज्या दिवशी चार तारखेला काल क्लास चालू झालेला आहे त्या दिवशीच ते डायरेक्ट क्लासला आलेत. तर आपण त्यांच्याकडून थोड्यात माहिती जाणून घेऊया की ते कुठून आलेत आणि त्यांना कसं माहिती झालेलं आहे. सर, कुठून आला तुम्ही सांगा.
माझं नाव प्रमोद.
हां,
मी आलो आहे जांबवरून. मला इथं एक मित्रानं पाठवले. मित्र शिकून गेला होता इथनं. ते म्हणला चांगला आहे म्हणून मी इकडं आलो आहे.
तुम्ही आता याच्या इथे याच्या अगोदर काय करत होतात, म्हणजे ह्या फील्डमध्ये काम केलेलं आहे का?
काय नाही. नाही.
ठीक आहे, आता ह्यांचा फीडबॅक आपण शेवटच्याला घेणार आहेत की इथं कोर्स केल्यानंतर त्यांना म्हणजे ते परत काम करू शकतील का नाही, हे लास्ट दिवशी यांचा फीडबॅक घेऊया. ठीक आहे सर, तुम्ही कुठून आलात आणि कसं काय माहिती झालं तुम्हाला की जी के टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये कोर्स चालू आहे?
माझं नाव गजानन साबळे, मी राहणार फलटण.
हां
तर मला माझ्या मित्राने इथनं लिंक पाठवली, म्हणजे इंस्टाला रील्स पाठवलेली की हे तू करू शकतोय म्हणून.
हां हां
त्यासाठी मी तो माझा मित्र आणि मी इथं आलेलो बघा बघण्यासाठी.
हां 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 तुम्ही एकदा येऊन व्हिजिट देऊन गेलेला होता, बरोबर आहे.
हां हां.
हां,
तर तुम्ही बोललेला सर की एक तारखेनंतर ना जॉईन, नाहीतर मी त्याच दिवशी जॉईन होणार होतो लगेच इथं.
बॅच चालू होईल. हां, बरोबर आहे. हां,
आणि ह्याच्या आधी मी काम वायरिंगची करत होतो, हाऊस वायरिंगचं.
वायरमॅन. हां, अच्छा, ठीक आहे. आता ह्या फे कोर्सबद्दल म्हणजे ह्या फील्डबद्दल काय जास्त माहिती आहे का तुम्हाला?
काहीच नाही माहिती, काहीच नाही माहिती.
फ्रिज, A C, washing machine. ठीक आहे, चालेल, बोलू शकता ना? तर कुठून आला तुम्ही आणि तुम्हाला ह्या म्हणजे इन्स्टिट्यूटबद्दल कसं काय माहिती झालं?
माझं नाव अमीन शेख, मी खेडमधून आलो आहे. खरं तर माझं नाव अमीन शेख, मी खेडमधून आलो आहे.
हां, माईक हलव.
खरं तर या कोर्सबद्दल मी खूप दिवसापासून बघत होतो, पण सहजासहजी हा कोर्स कुठं उपलब्ध होत नव्हता. मी बऱ्याच जागी चौकशी केली, पण हा कोर्स खूप लांब लांब होता. नोएडा इकडं तिकडं, बिहार वगैरे खूप लांब लांब हा कोर्स होता. पण मी जवळपास चौकशी करत होतो, मला लवकरात लवकर भेटत नव्हता. पण मी इंस्टाला सहज रील बघत असताना मला एक ॲडव्हर्टायझिंग आली आणि त्या ॲडव्हर्टायझिंगवरून मी सरांना संपर्क केला आणि मी कोणत्याही क्षणाचा विलंब न करता मी फक्त कॉलवर बोललो आणि सरळ इथं राहण्यासाठी आलो. तर माझं इतर लोकांना हेच सांगणं आहे की जे पण जवळपास राहतात खेड, मंचर, आळेफाटा, नारायणगाव, ते त्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही कोणताही विचार न करता तुम्ही विश्वासाने पूर्णपणे येऊ शकता. सरांचे मी यूट्यूबला चॅनल वगैरे व्हिडिओ वगैरे बघ व्हिडिओ बघितले, Instagramला व्हिडिओ बघितले, तर सगळं ओकेमध्ये होतं. वेळोवेळी इथं प्रशिक्षण व्यवस्थित दिलं जातं, प्रॅक्टिकली सगळं काही व्यवस्थित सांगितलं जातं आहे. तर इतर लोकांना माझं हे सांगणं आहे, जे पण इच्छुक आहेत ते विश्वासाने येऊ शकतात इथं. धन्यवाद.
मस्त बोलले सर, तुम्ही बोला.
माझं नाव प्रवीण खारे. मी पंढरपूरवरून आलो आहे. मी Instagramवर व्हिडिओ बघितला होता, त्यातून तुम्हाला संपर्क करून आलेला आहे.
हम्म.
या ह्या क्षेत्राबद्दल मला काही नॉलेज नाही अगोदरचं, डायरेक्ट आलेलो आहे.
हो, बरोबर. हां हां. अच्छा, तुम्ही क्लासला यायच्या अगोदर तुम्ही इथे येऊन व्हिजिट देऊन गेला होतात का?
नाही.
नाही, डायरेक्ट तुम्ही कॉ ऑनलाईन डायरेक्ट चौकशी करून डायरेक्ट तुम्ही क्लासला आलात, बरोबर.
हां, करून आलो. हां.
ठीक आहे, चालेल. कुठून आला सर तुम्ही?
सातारा.
सातारा. तुम्हाला कसं माहिती झालं जे के टेक्निकल इन्स्टिट्यूटबद्दल?
हे Instagramवरून Instagramवर रील्स बघून इथे आलो.
Instagramवरून. हां हां.
विजिट दिली होती आधी तुम्हाला.
सातारा कुठलं गाव तुमचं?
खटाव.
खटाव.
हो.
अच्छा, हां हां. तर ह्याच्या अगोदर काय करत होता तुम्ही?
खटावचा आहे. ए सीमध्ये हे करत होतो, ए रिपेरिंग टेक्निशियनसोबत जात.
म्हणजे ए सी रिपेरिंगसोबत टेक्निशियनसोबत जात होता? हां, आता हे बघा, हे टेक्निशियनसोबत जात होते. किती दिवस तुम्ही टेक्निशियनसोबत गेलात आणि त्याच्यामध्ये आता तुम्ही कितीपर्यंत शिकलात, म्हणजे किती कामं तुम्हाला येतात?
तीन महिने तीन महिने गेलो त्यांच्या बऱ्यापैकी.
हम्म. आता तीन महिन्यामध्ये कामं काय काय करू शकता तुम्ही ए सीचे?
सर्व्हिसिंग, म्हणजे थोडंफार मेंटेनन्समधलं थोडं कळतं.
अजून? हां, थोडंफार म्हणजे गॅस चार्जिंग लीक चेक करणे, पी सी बीचा फॉल्ट शोधणे, सगळं करू शकताय का?
हो हो हो, एवढं करू शकतो.
अच्छा, ठीक आहे, चालेल. मग तुम्ही इथं कशासाठी आलात आता?
वॉशिंग मशीन, फ्रिज शिकण्यासाठी.
हम्म. ठीक आहे, चालेल. तर हे ऑलरेडी म्हणजे तीन महिने केलेले आहेत काम त्याने, त्यामुळे थोडंफार त्यांना यातलं माहिती आहे. ठीक आहे, तर त्यांना फ्रिज आणि वॉशिंग मशीन, आर फिल्टर यासाठी ते आलेले आहेत. सर, तुम्ही कुठून आलात आणि कसं माहिती झालं तुम्हाला हे ठीक आहे टेक्निकलबद्दल?
माझं नाव मयूर चव्हाण आहे सर. मी कोल्हापूरमधून आलेलो आहे आणि मला याची माहिती इंस्टावरती रील्स बघताना आले होते ॲडव्हर्टायझिंग, त्याच्या थ्रू मी इथे आलो आहे टेक्निक क्लासेससाठी.
हम्म. हम्म, हम्म. हां हां. मग आता तुम्ही दोन दिवस झाले क्लास चालू आहे. ॲक्च्युली आता आपला तिसरा दिवस आहे क्लासचा. तर तुम्हाला काय वाटतं, इथं कसं ट्रेनिंग दिले जाते, काय व्यवस्थित मिळालं का?
नाही, ट्रेनिंग वगैरे प्रॅक्टिकल वगैरे व्यवस्थित दिलं जातं आणि क्लास क्लासरूम पण एकदम म्हणजे व्यवस्थित आहे आणि शिकवण्याची पद्धत पण एकदम छान आहे, म्हणजे सविस्तर सगळं पूर्ण शिकवलं जातं.
ठीक आहे, चालेल. ओके, धन्यवाद सर. सर, तुम्हाला कसं माहिती झालं जे के टेक्निकलबद्दल आणि काय करत होता तुम्ही?
माझं नाव प्रमोद मदने. Instagramवर रील्स बघत असताना सरांचे ॲड आले जी के इन्स्टिट्यूटचे, ते पाहिले आणि रजिस्ट्रेशन केलं. क आपल्याला करायचंच होतं हे. परत मग सरांशी कॉल केला, सरांना फी वगैरे विचारली सगळं. परत एक हे सरांना कॉल क चौक हां.
परत कॉल करून विषय चौकशी केलं आणि डायरेक्ट तुम्ही क्लासला आला, बरोबर? हां, तर हे पण म्हणजे शक्य थोडक्यात काय तर की ह्यातले बहुतेक विद्यार्थी आहे ना, हे डायरेक्ट कॉल करून नाही, ज्या दिवशी क्लास चालू झालेला आहे त्या दिवशी झालेले आहेत. तर याच्यावरनं काय म्हणजे ते सुद्धा इथं व्हिजिट देऊन गेलेले नाहीत की आम्हाला कोर्स करायचा आहे, जाऊन चौकशी करावं की इथं जे के टेक्निकल इन्स्टिट्यूट आहे का, किंवा कशी ट्रेनिंग दिली जाते, कशा पद्धतीने ट्रेनिंग दिली जाते, हे याच्याबद्दल त्यांना काहीच माहिती नव्हतं. तरी ते काय केले, बिनधास्त ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि डायरेक्ट ज्या दिवशी क्लास आहे त्या दिवशी डायरेक्ट क्लासला जॉईन झालेले आहेत. आता ह्यांचे फक्त आपण विचारपूस केलेले आहे, म्हणजे त्यांची माहिती घेतलेली आहे. तर आता ह्यांचा पूर्ण फीडबॅक, ज्यावेळेस त्यांचा पूर्ण क्लास होईल, ज्यावेळेस पूर्ण कोर्स होईल यांचा, त्यांचा शेवटच्या आपण त्यांचा फीडबॅक पण घेणार आहेत की त्यांनी इथं कोर्स केल्यानंतर म्हणजे ते ॲक्च्युअली खरोखरच ते रिपेअर करू शकतात का, किंवा स्वतःचा व्यवसाय जर सुरू करायचा म्हणला तर ते करू शकतात का, ह्यांचा पूर्ण फीडबॅक आपण शेवटच्या एक दोन ते दोन एक दोन ते तीन दिवसापूर्वी घेणार आहोत.
तर तुम्हाला हे जर जी के टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये फ्रिज, AC, वॉशिंग मशीन आणि आर ओ फिल्टर रिपेअरिंगचा कोर्स करायचा असेल तर तुम्ही बिनधास्तपणे येऊ शकताय. इथं तुम्हाला शंभर टक्के प्रॅक्टिकल प्रशिक्षण दिलं जाईल, जेणेकरून तुम्ही इथं कोर्स केल्यानंतर तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकाल.